नमस्कार मित्रांनो, मी स्वरा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. उठा उठा स्वरा, सकाळ झाली. रात्र कधी संपते आणि सकाळ कधी होते हे काही बाबा समजत नाही, पण तरी नव्या दिवसाची सुरुवात करूया नव्या चाहूलने. सूर्यनमस्कार करूया. एक सूर्यनमस्कार पूर्ण दिवस बदलतो. सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. चला, रोजची सुरुवात माझ्या काढ्यापासून. कडू आहे पण खूप फायदेशीर आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चव नाही पण परिणाम भारी. चला पटपट आंघोळ करून फ्रेश होऊया. आळसाला बाय बाय आणि नवीन कामाला हॅलो. माझ्या दिवसाची सुरुवात होते देवपूजेने. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुळशी पूजा करून पटापट मी रेडी झाली कामाला जायला. कामावरून आले, थकले होते, पण थकून चालत नाही, कारण नंतर स्वयंपाक, भांडी सगळ्या गोष्टी करायच्या असतात, म्हणून पुन्हा नव्याने जिद्दीने तयारीला लागते.
संकेत,
संकेतचं बघा skincare रुटीन चालू आहे. स्वतःचा चेहरा बघा कसा चमकवत आहे.
जरा दाखव तरी काय वापरतोयस.
मग काय, संकेतचं बघून मी पण skincare रुटीनला तयार झाले आणि डॉक्टर रशील यांचा उपटनचा फेस पॅक अप्लाय केला चेहऱ्यावर. फक्त 100 रुपये किमतीचा आहे, पण खूप छान इफेक्ट आहे. तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्याचा ग्लो. फ्रेश झाल्यानंतर पटापट संध्याकाळी देवाची पूजा केली. पूजा झाल्यानंतर स्वामींचे विचार ऐका. जीवनात शांतता आणि मार्गदर्शन मिळवायचे असेल तर स्वामींच्या विचारांचं अनुसरण करा.
स्वरा, स्वामी काय सांगतात?
हो. स्वामी सांगतात, जीवनात काहीही घडलं, कितीही लोक सोडून गेले तरी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. स्वामी नेहमी सांगतात, भिवू नका, स्वामी तुमच्या पाठीशी आहे. हा विचार फक्त तुम्ही मनात ठेवलात ना तर तुमच्या आयुष्यात कुठलीही अडचण आली तरी तुम्हाला ती घाबरू शकत नाही. श्री स्वामी समर्थ. थोडं सर्व काम झाल्यानंतर मी टाइम स्पेंड करते टीव्ही सोबत आणि तुम्हाला सगळ्यांना गुड नाईट विश करते. मग उद्या भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. Good night.